हॅलो, नमस्कार. ही आहे सकाळची वेळ आणि मी निघाली आहे मुलाला शाळेत ड्रॉप करायला. आणि मुद्दाम मी हा व्हिडिओ करते आहे की जेणेकरून ट्रॅफिकचे रूल शाळा भरायच्या वेळेस काय असतात, काय वेगळं असतं इथे हे दाखवण्यासाठी. शाळेत जाण्यासाठी शाळेने बसची सोय केलेली असते, School bus असतात त्यांच्या. पण शाळेच्या एक ते दीड मैलमध्ये जी मुलं राहतात त्यांच्यासाठी ही सोय नाही आहे. त्यांनी म्हणजे एक ते दीड मैलमध्ये जी मुलं राहतात त्यांनी आपापल्या सोयीने शाळेत जायचं असतं. मग ही मुलं आपापल्या सायकलनी, स्कूटरनी किंवा चालत किंवा आपल्या आईबाबांबरोबर शाळेत जातात. या शाळेतल्या मुलांच्या safety साठी काही कडक निय वाहतुकीचे नियम इथे केलेले आहेत. त्यातला पहिला म्हणजे की जेव्हाही तुम्हाला रोड क्रॉस करायचा आहे तो झेब्रा क्रॉसिंगवरूनच करायचा. कुठेही मध्ये आधे तुम्हाला रोड क्रॉस करताना कोणीच कधीच दिसणार नाही. हे स्टुडंटसाठी नाही तर हे सगळ्यांसाठीच हा नियम आहे की जेव्हाही रस्ता क्रॉस करायचा झेब्रा क्रॉसिंगवरूनच करायचा. हा नियम खरं तर सगळ्याच देशांमध्ये लागू होतो. मुलांनी शाळेत जाण्यासाठी साईड वॉकचा वापर करायचा आहे. मग तुम्ही सायकलनी चालत कसंही जात असाल तरी तुम्ही साईड वॉकवरूनच जायचं आहे. हा जो लाईट ब्लिंक होतोय हा तुम्हाला सांगतोय की आता तुमचा वीसचा स्पीड झाला पाहिजे, इथून पुढे वीसचा स्पीड आहे ते. शाळेच्या जवळपास शाळेकडे जाणाऱ्या रस्त्यांवर हा नियम असतो. ही लाईट जेव्हा ब्लिंक होते याचा अर्थ तुमचा स्पीड लिमिट ट्वेंटी झाला पाहिजे. बरीच मुलं वॉकर येतात त्यांच्या सोयीसाठी आणि स्पीडमुळे कोणतेही अपघात होऊ नयेत यासाठी हा कदाचित स्पीड लिमिट ट्वेंटी असावा. आणि हा नियम खूप कटाक्षाने इथे पाळला जातो. सगळ्या जर इथल्या गाड्या बघितल्या तर यांनी सगळ्यांनी वीसच्या स्पीडमध्ये गाडी घेतलेली आहे. शाळेच्या दिवसांमध्ये शाळा सुटायच्या आणि भरायच्या वेळेला साधारण दीड तास हा लाईट ब्लिंक होत असतो. जेव्हाही तो ब्लिंक होतोय तेव्हा तुम्हाला स्पीड लिमिट ट्वेंटी ठेवायचा आहे, हा नियम आहे. जागोजागी साईनबोर्ड लावलेले असतात, जिथे जिथे ट्वेंटीचा स्पीड लिमिट आहे तिथे ते तुम्हाला तो साईनबोर्ड दिसेल. तुम्ही हे नियम नाही पाळले तर तिथे पोलीस फिरत असतात, ते तुम्हाला साईडला घेतात आणि तुमचं तिकीट केलं जातं. इथे क्रॉसिंग जागोजागी दिलेले असतात. या क्रॉसिंगवरून जेव्हाही कोणी क्रॉस करत असतील रस्ता, थोडीशी गाडी मागे थांबवायची, वेट करायचं, त्यांना रस्ता क्रॉस करू द्यायचा आणि मग तुम्ही निघायचं.
बघितलं रस्त्यावर चालणाऱ्यांना किती महत्त्व दिलं जातं ते.
इथे रोड जे क्रॉस केले जातात ते झेब्रा क्रॉसिंगवरूनच केले जातात आणि क्रॉसिंगचा सिग्नल जर ऑन असेल आणि तुम्हाला जर ग्रीन असेल तर तुम्ही जाऊ शकत नाही, तुम्ही थांबावं लागतं. त्या जे वॉकर आहेत त्यांना क्रॉस करू द्यायचं आणि मग तुम्ही क्रॉस करायचा.
जसं इथे बघितलं तुम्ही तर मला ग्रीन सिग्नल होता, पण माझ्या समोरच्या गाड्या थांबल्यात तरीसुद्धा, कारण तो मुलगा सायकलवरून येतोय,
कारण त्याचा वॉकर सिग्नल चालू झाला होता.
तो जेव्हा क्रॉस झाला त्याच्यानंतर इकडच्या गाड्या निघाल्या. कोणीही हॉर्न वाजवला नाही, कोणीही घाई केली नाही, सगळे शिस्तीत थांबले, त्याला क्रॉस करू दिलं आणि मगच सगळे निघाले.
आता इथे समोर जी दिसतीये ती शाळा आहे. शाळा जवळ आली आहे, त्यामुळे रोडवरच मुलांना सोडून पालक निघून गेलेत असं कधीच होत नाही, असं अलाउच नाही आहे. इथे बोर्ड लावलेला असतो तसा की रोडवर नाही उतरवायचं मुलांना. तर तिकडे जी लाईन दिसतीये, कितपत दिसतीये माहीत नाही, तिकडे एक कारची लाईन दिसतीये, ती carpoolची आहे. ड्राईव्ह थ्रू तुम्हाला तिथून सोडता येतं, तुमच्या गाडीतून तुम्हाला उतरण्याची गरज नसते. तुम्ही त्या रोडवरून जायचं, तिथे समोर गाडी दोन मिनटं थांबवायची, मुलाला उतरू द्यायचं आणि तुम्ही पुढे यायचं. ड्राईव्ह थ्रू आपण जेव्हा मुलांना सोडतो तेव्हा एलिमेंटरी स्कूलच्या मुलांसाठी हे व्हॉलंटियर्स इथे उभे असतात. इथे तुम्ही तुमच्या कारमधून उतरण्याची अजिबात गरज नाही आहे, तुम्ही कारमध्येच बसायचं आहे. ही एलिमेंटरीची मुलं असतात, त्यामुळे लहान असतात, त्यांच्या डोरला आपण चाइल्ड लॉक केलेलं असतं, त्यामुळे तो बाहेरूनच उघडावा लागतो. तर हे जे आहेत हे असिस्टंट त्यांना हेल्प करतात, ते दरवाजा उघडून त्यांना बाहेर येण्यासाठी मदत करतात. तुमच्या मुलांची बॅग घेतात, त्यांचे काही प्रोजेक्ट्स वगैरे असेल तरी ते सुद्धा बाहेर घेण्यासाठी ते मदत करतात. ते खूपच हेल्पफुल असतात. आणि तुमचं मूल व्यवस्थित बाहेर आलं कारच्या की कारचा दरवाजा तुम्हाला बंदही करून देतात आणि मग पुढे तुम्ही ड्राईव्ह थ्रू पुढे जाऊ शकता. कितीही थंडी असली, ऊन असलं, पाऊस असला तरीही व्हॉलंटियर्स तिथे असतात तुमच्या मुलांच्या मदतीसाठी. हे कार पार्किंग आहे, इथे सुद्धा ड्राईव्ह थ्रू जाता येतं. तुम्ही इथे मुलांना ड्रॉप करायचं आणि पुढून निघून जायचं किंवा तुम्ही गाडीही लावू शकता इथे. मग कितीही घाई असली तरी सगळेजण हा नियम पाळतात. म्हणजे मला खूप घाई आहे, मग समोरून कोणीतरी क्रॉस करतोय, मी थांबणार नाही असं नाही केलं जात. पुढच्याला प्रेफरन्स दिला जातो. मला घाई आहे, मी मी ट्वेंटीच्या स्पीडनी गाडी नाही चालवणार असं नाही होत. जिथे स्पीड लिमिट आहे तिथे स्पीड लिमिटमध्येच गाडी चालते. हे सगळेजण फॉलो करतात. कितीही घाई आहे तरी पण रोडवर मुलांना ड्रॉप केलं जात नाही. आतमध्ये येऊनच मुलांना ड्राईव्ह थ्रू शाळेच्या समोर जिथे शाळेने सांगितलं इथे मुलांना उतरवा तिथेच उतरवलं जातं. हे सगळं मला खूप कमाल वाटतं. नियम आहेत आणि नियम फॉलो केले जातात. इथे स्कूल बसच्या बाबतीत सुद्धा मी पाहिलेला अनुभव काही वेगळाच होता आणि मला तो खूप आवडला. जेव्हा School bus येते मुलांना ड्रॉप करायला किंवा पिक करायला, तर तेव्हा जेव्हा ती रोडवर थांबते तर तिचा स्टॉप साईन ते बाहेर काढतात. हा जो स्टॉप साईन आहे तो बाहेर येतो आणि तेव्हा तिथे रोडवर जे कोणी आहेत, bus, गाड्या, बाकीचे वाहनं, ती आहेत त्या ठिकाणी थांबतात, त्यांना जाण्याची परमिशन नसते. आता इथे जर बघाल तर bus थांबली आहे, मुलं उतरतायत, मागे गाड्या येत आहेत, पण ही गाडी थांबली, इथेच थांबली. ती पुढेपर्यंत पण येत नाही, इथेच थांबली आहे.
आणि जोपर्यंत मुलं सगळी उतरत नाहीत तोपर्यंत ती स्टॉप साईन असते, ती बाहेरच असते, त्या साईडला असते ती. आणि तोपर्यंत जेवढ्या काही गाड्या येतील त्या सगळ्या मागे थांबतात. कोणी हॉर्न वाजवणार नाही, कोणी घाई करणार नाही किंवा मी कडेने निघून जातो असं काहीच होणार नाही. सगळ्या गाड्या मागे थांबतात. सगळी मुलं गाडीतून उतरली की दरवाजा बंद होतो, स्टॉप साईन काढली जाते आणि मगच गाड्या जातात. तोपर्यंत गाड्यांनी थांबायचं असतं, वेट करायचं असतं. आता दरवाजा बंद झाला आहे आणि आता स्टॉप साईन काढली असेल त्यांनी आणि आता मग हे जाऊ शकतात.
पहा, हे छोटे छोटेसे नियम आहेत पण मुलांच्या safety साठी किती इम्पॉर्टंट आहेत आणि याचीच काळजी इथे घेतली जाते. याचं खरंच मला कौतुक वाटलं. तुम्हाला हे नियम कसे वाटले हे नक्की मला सांगा.